मुलाच्या मित्रासोबत अफेयर, अक्षय 10 वर्षांनी लहान, नवऱ्याला प्रेमाची कुणकुण, Love Story कशी सुरू झाली? पुण्यातील भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हत्या प्रकरणात त्यांच्या बायकोनेच सुपारी दिल्याचा खळबळजनक खुलासा झाला. स्वतःच्या मुलाच्या मित्रासोबत मोहिनी वाघ यांचे प्रेमसंबंध असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. गेल्या 8 ते 10 वर्षांपासून मोहिनी आणि अक्षयचे प्रेमसंबंध असल्याचे बोलले जाते. आपल्या प्रेमात नवऱ्याचा अडसर येतो या प्रमुख कारणासह इतरही कारणामुळे मोहिनी त्रस्त होती. अखेर अक्षय आणि मोहिनीने ठरवून सतीश वाघ यांचा काटा काढण्याचे ठरवले. अक्षय जावळकर सोबत असलेल्या प्रेमसंबंधांना विरोध करण्यावरून सतीश वाघ यांना संपवण्यात आलं होतं. पुण्यातील सतीश वाघ यांची हत्या त्यांच्याच पत्नी मोहिनी वाघ यांनी सुपारी देऊन केला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मोहिनी वाघला काल बुधवारी अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेच्या संदर्भात पुराव्याच्या आधारे मोहिनी वाघकडे सखोल चौकशी केली असता तिने या घटनेची कबुली दिली. सतीश वाघ यांच्याकडून होणारी मारहाण, आर्थिक व्यवहार हातात यावेत तसेच या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय जावळकर यांच्याशी असलेले संबंध यातून ही हत्या करण्यात आली आहे. अक्षय आणि मोहिनीची Love Story कशी सुरू झाली? अक्षय जावळकर हा मुख्य आरोपी हा सतीश आणि मोहिनी वाघ यांच्या मुलाचा मित्र. वाघ यांच्याकडे अक्षयचे कुटुंब भाड्याने राहायला होते. या दरम्यान वाघ आणि जावळकर यांच्यात कौटुंबिक संबंध निर्माण झाले. त्याचवेळी अक्षय आणि मोहिनी यांच्यात जवळीक वाढू लागली. दोघांच्या अनैतिक संबंधाची कुणकुण सतीश वाघ यांना लागली. त्यावरून एक दोनदा त्यांनी मोहिनी यांना टोकले. अक्षय हा मोहिनी वाघ हिच्यापेक्षा वयाने 10 वर्षे लहान आहे. दोघांचे प्रेमसंबंध सतीश वाघ यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या प्रकरणावरून 2 ते 3 वेळा मोहिनी वाघ यांना मारहाण केली होती. नवऱ्याला प्रकरण कळाल्याचे समजताच मोहिनीने अक्षयला सांगून खोली बदलण्यास भाग पाडले. अक्षयच्या कुटुंबाने 2016 साली वाघ यांची भाड्याची खोली सोडली. मात्र खोली सोडल्यानंतरही तो मोहिनीच्या संपर्कात होता. वरचेवर दोघे भेटायचे देखील. मात्र दरम्यानच्या काळात विविध कारणावरून सतीश वाघ हे सातत्याने दारू पिऊन मोहिनीला मारहाण करू लागले. अखेर चिडलेल्या अक्षय जावळकर यांनी मोहिनी वाघ आणि सतीश वाघ यांच्या हत्येचा कट रचला. हत्येच्या 15 दिवस आधी दोघांनी मिळून थंड डोक्याने हत्येची रणनीती आखली. त्यानुसार सुपारी देऊन सतीश वाघ यांचे अपहरण करून तब्बल 72 वार त्यांच्यावर करण्यात आले. सतीश वाघ यांच्याकडून होणारी मारहाण, आर्थिक व्यवहार हातात यावेत तसेच प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय जावळकर यांच्याशी असलेले संबंध यातून ही हत्या करण्यात आली. सतीश बाग याच्या हत्येची सुपारी देऊन खून करण्याच्या प्रकरणात त्याच्या बायकोचाच सहभाग असल्याची हळहळ व्यक्त होते. नात्याला काळीमा फासणाऱ्या या प्रकारानंतर कठोर कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते.